की शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. इवन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू होते, पण ते केंद्राची मदती आपल्याला तर मिळालेलीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल.
पाठवलं नाही ना अजून मामा.
वीस हजार आतापर्यंत वीस हजार कोटीपर्यंत जी आर
शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणले होते पंधरा दिवसामध्ये मदत करू, आता पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत, तर काय नेमकं झालेलं?
शंभर टक्के शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या साधारणतः वीस हजार कोटीपर्यंत शेतक शासनाचे जी आर निघालेले ते आजही जी आर निघतायत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की लव आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. इवन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू, ते पण जी आर निघायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती, स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकरी अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला, प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांना मदतीचं, मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्याचं, त्या बाबतीमध्ये सरकार कसोबरही हे करणार नाही. शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम, संपूर्ण मदत ही दिली जाईल.
केंद्राचं पॅकेज
आतापर्यंत वीस हजार आतापर्यंत वीस हजार कोटीपर्यंत जी आर निघालेले आहेत.
नाही, रक्क किती मदत मदत
केंद्राचं पॅकेज येणार होतं, त्याचा अभ्यास पूर्ण झालाय का?
हां,
केंद्राची मदत कधी भेटणार आहे?
केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य ही जर असलं, शेवटी आपण तुम्हाला माहिती आहे की एन डी आर एफच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्रच मदत करतं, पण अधिकची मदत त्यांची टीम आली होती, त्यांची टीम आपल्याला माहिती आहे की ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं, त्याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान, आपली आड शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो आड त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. केंद्राकडूनही आपल्याला भरीव अशी मदत मिळेल.
पण आपल्याकडनं प्रस्ताव गेलाय का मामा? आपल्याकडनं
मी तुम्हाला ते सांगितलं, एकोणीस हजार आठ नऊशे ऐंशी म्हणजे जवळजवळ वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शासनाने जी आर निघालेले आहेत आणि राहिलेले सुद्धा रक्कम येणाऱ्या म्हणजे आता कोणाचे काय अडचण आहे, कोणाचं कागदपत्र अपुरे आहेत, कोणाचं पंचनामा करायला थोडा उशीर झालेला आहे, उशीर झाल्यानंतर काय कागदपत्र द्यायला उशीर झालेला आहे, त्यामुळं जे सरकारने रक्कम जाहीर केलेली ती संपूर्ण रक्कम ही माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल.
पण केंद्रीय गृहमंत्री म्हणाले होते नगरमध्ये की लवकरात लवकर केंद्राचं पॅकेज शेतकऱ्यांना मिळेल, तुम्ही रिपोर्ट पाठवा.
मामा तुमच्याकडे, मामा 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 तुमच्याकडे
एन डी आर एफचं जे एन डी केंद्र केंद्र ऐका ना, एन डी आर एफची जी मदत असती त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो, त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शहा साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेलं आहे, आपण वचन म्हणा मराठी वचन दिलेलं आहे, ते त्यामध्ये निश्चित प्रकारे अधिकची मदत अजूनही वाढून आपल्या शेतकऱ्यांना ते देतील.
केंद्र केंद्राला प्रस्ताव पाठवला का आपण? पण प्रस्ताव
आणि
प्रस्ताव गेलाय का आपल्याकडून?
पाठवला नाही ना अजून मामा.
जरी त्या केंद्राची मदती आपल्याला तर मिळालेलीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना.